सगळ्यांना. आपण आज झणझणीत खान्देशी पध्दतीने shevbhaji करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम इथे मी shevbhaji करण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, त्याला मोठमोठ्या आकारात कापून घेऊया आणि एक टोमॅटो पण घेतलेला आहे, त्याला पण मोठमोठ्या आकारात आपण कापून घेऊया, कारण आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. गॅसवर मी आता पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये इथं मी 9-10 खोबऱ्याचे काप कापून घेतले. तर काप टाकायचे आणि वरून थोडी तेलाची धार सोडायची आणि याला छान लाल होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. एकसारखं भाजून घ्यायचे, असे लाल होईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं. खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पण छान लाल होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा टाकला की आता आपण त्यामध्ये चिरलेला टोमॅटो पण टाकून घेऊया. टोमॅटो आणि कांदा छान याला हलवून झालं की त्यामध्ये अद्रकचे तुकडे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. याला छान भाजून घ्यायचं. छान कांदा लाल होईपर्यंत छान अशा प्रकारे ते भाजून घ्यायचं. आणि आता आपण याची पेस्ट करून घेऊया मिक्सरच्या भांड्यात टाकून. हे सगळं केलेलं कांदा हे खोबरं ते आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून छान आपण आता याची पेस्ट करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला पेस्ट अशी करून घ्यायची. आता मी गॅसवर कढई ठेवलेली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल थोडं जास्त टाकायचं शेवभाजीला, कारण छान तरतरीवाली shevbhaji छान लागते. आता तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान तडतडले की आता इथे बारीक चिरलेला मी डबल कांदा टाकलेला आहे. छान लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. आता आपण याच्यात केलेली पेस्ट टाकू. खोबरं, कांदा, लसण, अद्रक, टमाट्याची सगळी पेस्ट छान हलवीत जायचं एकसारखं. याला तेल सुटूस तर छान. तर बघा अशा प्रकारे तेल सुटलं. आता आपण याच्यामध्ये थोडे मसाले टाकणार आहोत. चटणी, कांदा मसाला, धने पावडर, गरम मसाला टाकून छान याला हलवायचं. एकसारखं मसाला छान याच्यामध्ये पेस्टमध्ये मिसळला पाहिजे. तर मग गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे, यामध्ये थोडं गरम पाणी टाकायचं. गरम पाणीच वापरायचं, कारण आपल्या भाजीला टेस्ट छान येते आणि तरी पण येते म्हणून. ते मी गरम पाणी टाकलेले, छान पाणी टाकून हलवायचं याला एकसारखं. तिथं मी विकतची शेव घेतलेली shevbhaji करण्यासाठी. shevbhaji टाकून द्यायचं त्या सगळ्या गिरवीमध्ये shevbhaji. आणि वरून छान आता बारीक बारीक अशी की तुम्ही कोथिंबीर घेतलेली बारीक कट करून घ्यायची आणि मस्त shevbhaji वरून टाकायची. थोडीशी भाजी उकळी फुटू द्यायची आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची सगळी भाजी. आता इथे मी एका बाउलमध्ये सगळी भाजी काढून घेते. तयार आहे आपली खान्देशी पद्धतीने झणझणीत shevbhaji. Shevbhaji recipe कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडल्यास लाईक करायला विसरू नका.